नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र शिऊर येथून पायी दिंडी शेगावकडे प्रस्थान. वैजापूर तालुक्यातील क्षेत्र शिऊर येथून जानेवारी 17ला निघाली, शेगाव येथे 28 तारखेला पोहोचेल. 12 दिवसाचा प्रवास आहे. 100च्या जवळपास वारकरी आहे. महिला 45, पुरुष 55. गजानन भक्त मंडळ शिऊर हे दिंडीचे 11वे वर्ष आहे. मोठ्या भावभक्तीने गणगणगणात बोते व जय गजानन श्री गजानन या नावाने जयघोष करीत वारकरी पावले चालती शेगावची वाट जयघोष करत आपला पाय प्रवास करत आहे. या दिंडीचे प्रमुख प्रमोद देशमुख, प्रभाकर खांडगौरे, भागीनाथ जाधव सर, शिवाजी थळकर, चोपदार बंडू कायस्थ, निवृत्ती आढाव, गजानन मंदिराचे पुजारी अनिल शिरोडे व तसेच पंचक्रोशीतील भक्त या दिंडीत येऊन आपल्या भक्तीने शेगावचा प्रवास करीत आहे. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
जय गजानन. ही दिंडी 17 जानेवारीपासून शिऊर इथून निघालेली आहे. ह्या दिंडीचं हे 11वं वर्ष आहे आणि मोठ्या भावभक्तीने ह्या दिंडीमध्ये शिऊर व शिऊर पंचक्रोशीतील भक्तगण ह्या दिंडीमध्ये सहभागी होऊन आणि ह्या भक्तीचा आनंद लुटतात आणि सगळे भाविक मोठ्या भावभक्तीने ह्या दिंडीमध्ये सहभागी होऊन गण गण गणात बोते जय गजानन अशा मंत्राने जयघोष करीत निघत चालतात. आता ही दिंडी 28 तारखेला श्री क्षेत्र शेगाव येथे पोहोचणार आहे. जय गजानन, जय गजानन. आणि ह्या दिंडीमध्ये जवळजवळ 125 वारकरी या दिंडीमध्ये आहे. त्यामुळे बाबांच्या कृपा आशीर्वादाने ही दिंडी खूप छान चालू आहे. जय गजानन, जय गजानन, जय गजानन.